न चित्त कधीही चळो, न च कधी निराशा कळो. समर्थ जय जय समर्थ जपता दिलासा मिळो. विशुद्ध मन राहू दे सतत या उभ्या जीवनी. समर्थ जय जय समर्थ जप हा वसो तनुमनी. न रोग व्याधी जडो, न च पिशाच बाधा जडो. न घात अपघात हो सकळ दुर्मतीही झडो. किती जडविल्या म्हणा विषय वासना अंतना. समर्थ जय जय समर्थ जपता उरे अल्पणा. झणी उसळतो किती राग हा पहा अंतरी. समर्थ जय जय समर्थ जपता विझे लवकरी. सुटे न च तुटे कधी सतत वाढता लोभ हा. समर्थ जय जय समर्थ जपता विरे हा पहा. सदैव मी आंधळा मजसी मोह ग्रासे पुरा. समर्थ जय जय समर्थ जपता निरासे पुरा. मदांध गज मी जणू उधळितो बळे जीवनी. समर्थ जय जय समर्थ जपता शांत हो मनी. तुडुंब मन हे भरे मत्सरे विनाकारणे. समर्थ जय जय समर्थ जपता पडे त्या उणे. असे षड्रिपू मला छळती पोळती अंतरी. समर्थ जय जय समर्थ जपता शमती सत्वरी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे आरोग्य कवच. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे आरोग्य कवच. माणसांचे चित्त चंचल असते, मन विकारी असते. अनेक प्रकारच्या आधी, व्याधी, घात, अपघात यापासून सतत भय असते. याखेरीज काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे बळिष्ठ शत्रू आपल्याला सतत छळत असतात. या सर्वांपासून रक्षण एकाच खात्रीचा उपाय म्हणजेच श्री स्वामी नामांचा जप करणे. स्वामी नाम जपाने निरामय जीवन लाभते हे सांगणारे हे आरोग्य कवच आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे कवच दिवसातून एकदा तरी म्हणावे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.